सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या रावेर, चोपडा व yawal या तीन तालुक्याला जोडण्यासाठी मोठ्या उत्साहात राज्य परिवहन मंडळाच्या वतीने सातपुडा आदिवासी एक्सप्रेस सुरू करण्यात आली आहे. ही एक्सप्रेस दिनांक 1 जानेवारी रोजी सुरू करण्यात आली व या एक्सप्रेसचे उद्घाटन भाजपा अनुसूचित जमाती मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्ष तथा परसाळे बुद्रुक येथील प्रथम लोकनियुक्त सरपंच मीनाताई राजू तडवी यांच्या हस्ते करण्यात आले. दिनांक 1 जानेवारी बुधवार रोजी दुपारी 3:30 वाजता ही बस परतीच्या प्रवासाला निघाली होती. सातपुड्याच्या पायथ्याशी चोपडा, yawal आणि रावेर हे तीन तालुके आहे आणि सातपुड्याच्या पायथ्याशी आदिवासी भागात तीन तालुक्याला जोडणारा आदिवासी भागातील एक रस्ता आहे. या रस्त्यावरून आदिवासी बस सेवा सुरू व्हावी यासाठी आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांनी राज्य परिवहन मंडळाचे yawal आगाराचे व्यवस्थापक दिलीप महाजन यांच्याकडे सूचना केली होती. तेव्हा आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली सदर बस सेवेला सुरुवात झाली आहे. या बस सेवेचे भाजपा अनुसूचित जमाती मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्ष मीनाताई राजू तडवी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी राज्य परिवहन मंडळाचे जिल्हा व्यवस्थापक जगनोर साहेब, yawal आगाराचे DB Mahajan सह या प्रसंगी मोठ्या संख्येत आदिवासी बांधव उपस्थित होते. सदर उद्घाटन झाल्यानंतर आदिवासी बांधवांनी आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांचे देखील आभार व्यक्त केले आहे. या प्रसंगी भाजपा yawal तालुका अध्यक्ष उमेश फेगडे, डॉक्टर कुंदन फेगडे, नायकडा साहेब, जगनोर साहेब, बंजारा साहेब, बाबू उर्फ संजू तडवी, DB Mahajan, Jagdish Solunke, Kundan Wankhede, वाहतूक निरीक्षक सिद्धार्थ सोनवणे, खतीब तडवी, बबलू तडवी, याकूब तडवी, तेजस शुक्ला, वाहनाचे चालक BB Tadvi, वाहक अफसर तडवी, पत्रकार मंजूर तडवी, रोशन तडवी, मदिना तडवी, खिल्लोबाई तडवी, शकिला तडवी, महमूद तडवी, इनुस तडवी, गफूर तडवी, सुभेदार तडवी, जाबाज तडवी, राजू तडवीसह आदींची उपस्थिती होती.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध.
तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.